हे पहा मित्रांनो, आता गर्दी. आपण आलोय दुर्वांकुर डायनिंग हॉलला. नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहे पुण्यातील सुप्रसिद्ध दुर्वांकुर डायनिंग हॉलला. इथे 450 रुपयामध्ये प्युअर व्हेज थाळी मिळते, ते पण अनलिमिटेड. हे पहा मित्रांनो, आता गर्दी. आपण आलोय दुर्वांकुर डायनिंग हॉलला. हे पहा, आता इथं सगळे गरमागरम पदार्थ सगळे तयार आहेत इथं वाढण्यासाठी. आणि इकडे चपात्या पहा, एकदम सगळं फ्रेश वातावरण दिसतं तुम्हाला एकदम. आपण ते दुर्वांकुर हाऊस म्हटलं की सगळ्यांनाच माहिती आहे, चवीच्या बाबतीत काय कुठलं हेच कॉम्प्रोमाइजेस नसतं. एकदम गरमागरम सगळं सर्व होतं इथं. चालतं पहा, मोदक एकदम गरमागरम. ओके, thank you दादा. आपण टोकन घेतलेले आहे, चला आपण आपलं जेवण करून घेऊया. हे सगळ्यात आधी आलेले आहे थालपीठ, त्याच्यानंतर हे आहेत दोन प्रकारचे पापड, मटर पनीर, भेंडीची भाजी, घ्या मागा चपाती, गरमागरम चपाती आलेली, पुरी गरमागरम. नाही, भाकरी नको. हो. मित्रांनो, आपली आता थाळी आलेली. काय? मँगो रबडी. स्वीटमध्ये मँगो रबडी आलेली आहे. कढी काय एकदम घरगुती थिकनेस, दही वडा, पनीरची भाजी. ही भाजी कशाची?
भाजी नाही, सुरीवडी.
सुरीवडी बेसनाची सोडी वडी. आणि सर्व्हिस पण इथं खूप चांगली आहे मित्रांनो. तुमच्या ताटामध्ये तुमची वाटी मोकळी झाली की लगेच विचारतात काय पाहिजे तुम्हाला, नाही का पुरी.
रबडीची दुसरी वाटी माझी, एकदम भारी. ओके, तिसरी प्लेट आता ही माझी दहीवड्याची, खरंच छान आहे. पुरी द्या. दह्यामध्ये एकदम मसाला आणि गोड आहे ना, त्याच्यामुळे एकदम टेस्टच वेगळी बुवा. नाही, भाजी नको, एकदम मापाचं झालं. दह्यामध्ये जे साखर आणि मसाला आहे ना, त्याच्यामुळे टेस्टच एक नंबर लागायची. हा, बेसनाची सुरवडी. नाही सर. आणि कोशिंबीर पण आहे.
तसंच इथे एक 7 ते 8 प्रकारच्या वेगवेगळ्या चटण्या दिल्या जातात, कोशिंबीर दिली जाते, म्हणजे एकदम.
तिसरी वाटी माझ्या.
हे उकडीचे मोदक एवढे भारी झालेत ना, याच्यावरती जी तुपाची धार सोडलेली त्याच्यामुळे एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि एकदम भारी लागते मस्त खायला. मित्रांनो, या थाळीमध्ये हे मोदक सुद्धा अनलिमिटेड आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे काही सगळे पदार्थ आहेत, हे सगळे कुठलाही पदार्थ घ्या तुम्ही, सगळे अनलिमिटेड आहे.
राईस घ्या ना. बघा गरमागरम.
इथे यांनी राईसमध्ये पण ऑप्शन दिलेले आहेत, वरण भात किंवा दाल खिचडी. तर आपण आता दाल खिचडी घेतलेली आहे.
झालं.
आता आपलं जेवण उरकलेलं आहे. जेवण खरंच खूप छान होतं. आणि आता मी हॉटेलचे जे कस्टमर आहे त्यांना थोडंसं विचारतो की ते जेवण कसं भेटतंय, सर्व्हिस कसे भेटते. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आपले व्हिडिओ कसे वाटलं.
हा, सेवानिवृत्ती. ओके.
हवेली तालुका शिक्षक संघटनेचे सगळे कार्यकर्ते, आमचा ऑफिस स्टाफ सगळा, शिक्षण विभाग पूर्ण, सगळे केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, शिक्षण अधिकारी हे आज या ठिकाणी एकत्र.
ओके.
आमच्या हवेली पंचायत समितीचे आदर्श विस्तार अधिकारी भरत इंगलकर साहेब येत्या 31 जुलैला सेवानिवृत्त होत आहे आणि त्यांना सेवानिवृत्तीच्या आमच्या हवेलीतल्या तमाम शिक्षक बांधवांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं तो संपूर्ण पंचायत समितीचे प्रशासकीय विभाग आणि संघटनेचे पदाधिकारी यांना आज या दुर्वांकूरमध्ये स्नेहभोजन ठेवलेलं आहे, त्याचा आम्ही आस्वाद घेतो.
गट शिक्षणाधिकारी कोशे साहेब आणि सर्व विस्ताराधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार केला आणि त्यानिमित्त सर्वजण आज एकत्रित स्नेहभोजन या ठिकाणी करत आहेत.
सेवा किती झाली, काय कसं?